इथे आपण पनीर बनवलं आहे, पण पनीर दुधाचा वापर न करता आपण पनीर कशापासून बनवलं आहे तर ते पाहणार आहोत. आणि इतका मस्त लागतो, जसं आपण मार्केटमधून आणतो ना त्याच्यापेक्षा हे पनीर आहे ना घरी बनवा किंवा ह्याचं मिल्क ह्याच्यापासून बनवलेलं आपण बनवून मुलांना देऊ शकतो आठवडाभर. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्ही म्हणाल हे काय हिने भिजवून घेतलं आहे, काय कसलं का डाळवं काढून घेतलेलं आहे. तर हे डाळवं वगैरे काही नाही, तर ह्याच्यापासून आपण पनीर बनवणार आहोत. तर हे काही जणांना ओळखण्यात आलेलं हे असेल, हे आहे आपलं सोयाबीन. जे आपण सोयाबीनची भाजी करतो ते वेगळं आणि हे आहे त्याचे बी, जे सोयाबीन त्याचं तेल काढून घेतल्यानंतर त्याची ती वडी तयार केली जाते आणि हे सोयाबीनचं बी आहे. तर हे रात्रभर मी भिजत ठेवलं होतं आणि भिजवल्यानंतर रात्रभर त्याचे सालं काढून घेतलेले. सालं काढून स्वच्छ असं धुवून घ्यायचं, म्हणजे सालं काढून टाकायचे पूर्ण. आणि हे पहा किती पटीने ते फुलतं पहा, इतकं म्हणजे आपण एका छोटीशी चवली असते ना तर तेवढं आहे, पण तेच भिजत घातल्यानंतर अख्खे रात्रभर त्याच्या दुप्पट हे आपले दाणे तयार होतात. तर असं वाटणारही नाही की ते सोयाबीनचे दाणे हे भिजलेले आहे. तर हे थोडेसे तुरट असतं, म्हणजे भिजल्यानंतर आपण जर नंतर त्याचं टोपं बनवणार तर थोडंसं तुरट असतं. तर इथे तर आता आहे ना आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना ते दाणे जे आपण भिजवले सोयाबीन तर ते घ्यायचे आहे. तुम्ही एकच मोठा भांडा वापरणार असेल तर तोही घेऊ शकता. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि छान असं बारीक वाटण करून घ्यायचं. आपल्याला जितकं आपण बारीक वाटू ना तितकं छान असं त्याचं मिल्क तयार होतं किंवा दूध आपण जे आणतो मार्केटमध्ये भेटतं तसं व्हाईट कलरचं दूध तयार होतं. तर हे इथं आपल्याला एक चालन घ्यायची आहे पातेल्यावरती. आपण जे पुरणची चाली चालण घेतो तीच मी इथं वापरले आहे. एक पातेलं घेतला, पुरणची चालन घेतली, त्याच्यावरती जाड असा सुती कापड टाकलेलं आहे, कारण त्याच्यातून मिल्क आपण ज्या वेळेला काढतो ना तर छान जाड कापड असेल ना सुती असं तर मस्त असं घालून दाटसर मिल्क बाहेर येतो, नाही की त्याच्यातून जे आपण गाळ आहे तो बाहेर येईल, तसं आलं नाही पाहिजे. एवढं मात्र असं जाड कापड घ्यायचं, फक्त त्याच्यातून दूधच बाहेर आलं पाहिजे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पुन्हा जे राहिलेलं बॅटर होतं ते वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये फिरवून. आणि आपल्याला याच्यामध्ये पाणीही वापरायचं आहे. पाण्याचा वापर केल्याशिवाय मिल्क आपल्याला मिळणार नाही त्याच्यामधून, तर इथे पाण्याचा वापर करायचा. मी साधारण ना दोन ग्लास इतकं पाणी वापरलं होतं, कारण मिक्सरचा भांडा पण आपल्याला पाणी घालून विसलं घालून घ्यायचं असतं धुवून. आणि नंतर मग हे जे आहे ते असं मिक्स करून करून आपल्याला त्याच्यातून जे मिल्क आहे ते आपल्याला त्याच्यामधून कापडमधून छान असं पिळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामधलं आपल्याला फक्त दूध हवं आहे, तर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे.
टाकायला
तर या पद्धतीने जर तुम्हाला जास्त घट्टसर वाटलं ना तर तुम्ही त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालू शकता, पण हे पहिलं आपल्याला पाणी घालून घालून ना छान असं दोन तीन वेळा काढून घ्यायचं यातून मिल्क.
ह्याच्यात जेवढं असेल ना दूध सोयाबीनचं तेवढं काढून घ्यायचं आपल्याला. असं छान असं घट्टसर पिळून त्यासाठी सुती कापडच वापरायचं, कारण त्याच्यातलं जे कण असेल ते बाहेर नाही आलं पाहिजे.
हे असं पिळून घ्यायचं, मस्त असं घट्टसर आपल्याला जाणवतच असेल की केवढा घट्टसर असं मिल्क आहे.
मस्त असं आता ह्याच्यात पुन्हा आपल्याला पाणी घालायचं आहे.
तर या पद्धतीने करून पुन्हा त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं
किती मऊसर वाटलं गेलं बघा.
आणि पुन्हा आपल्याला पाणी घालून ते पुन्हा आपल्याला मिक्स करून त्याच्यातून मिल्क पुन्हा आपल्याला काढून घ्यायचं आहे. असं साधारण दोन ते तीन वेळा केल्यानंतर त्याच्यातला जो मिल्क आहे तो जेवढा यायचा आहे तेवढा येतो, असं नाही की सगळाच एकदम निघून येतो, नाही येत.
असं आपल्याला ना दोन ते तीन वेळ थोडं थोडं पाणी घालून आहे ना त्याच्यातून पिळून ह्याच्यातलं जे एक्स्ट्राचं दूध आहे ना मिल्क ते बाहेर काढायचं हे पहा.
तर खूप म्हणजे खूप कितीतरी पटीने याच्यामध्ये हे प्रोटीन वगैरे असतं.
आणि लहान मुलांना जरी आपण हे दूध आहे ना तर फ्रीजमध्ये छान असं आठवडाभर राहतं, पण आपण तापवून ठेवायचं, थंड करून एका बॉटलमध्ये भरून
तर या पद्धतीने तुम्ही नक्की सोयाबीनचं पनीर किंवा त्या टोफो तर खूप खायला पण टेस्टी लागतं, असं काही नाही की फक्त थोडंसं त्याची चव वेगळी असते एवढाच फरक असतो, पण मस्त लागतो.
लहान मुलांना.
जो मार्केटमध्ये भेटतो त्याच्यापेक्षाही आपण घरी करू शकतो.
हे पहा,
आता हे ते मी किती घेतले, दीडशे ग्राम इतकं सोयाबीन भिजायला घातला होता.
हे पहा आता झालेलं आहे. आता ह्याच्यातून मी दोन ते तीन ग्लास पाणी ओतून ओतून काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला फेकून द्यायचं नाही, तर ह्याच्यापासून आपण मुलांना बटाटा घालून कटलेट, भाज्या घालून असं कटलेट देऊ शकतो.
तर दीडशे ग्राममध्ये हा जो शिल्लक राहिलेला चोथा आहे ना, तुम्हाला सांगू दीडशे ग्राममध्ये
खूप हाय प्रोटीन आहे हे.
आपण जो बाहेरून आणू ना त्याच किमतीमध्ये तर आपल्याला कितीतरी तो महाग पडतो.
तर ह्याच्या असं टाकण्यापेक्षा चपाती ज्या वेळी करतो तर चपातीच्या पिठामध्ये तुम्ही थोडं थोडं वापरू शकता रोजचं, किंवा ब्रेड वगैरे तुम्ही काय पाव वगैरे बनवत असाल किंवा पराठे, पराठ्यामध्ये स्टफिंग पनीर, म्हणजे हा पनीर नाही तर आपण दुधाचा रेग्युलर पनीर वगैरे बनवतो तो, भाज्यांचा पराठा बनवणार असेल तर तो घालून आपण यूज करू शकता.
त्याच्यापेक्षा असे पाव अडीचशे ग्राम वगैरे असे सोयाबीन आणायचे आणि त्याचा आपण इथे करून कितीतरी पटीने खाऊ शकतो. किंवा त्याचा मिल्क म्हणजे दूध काढून नुसतं आता हे आपण काढून ठेवलं तसं दूध काढायचं, ते तापवायचं आणि गाळून आपल्याला थंड करून एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आणि हे दूध आहे ना आठवडाभर छान चालतं, केव्हाही तुम्ही काढा केव्हाही गरम करा प्या, मस्त राहतं.
तर हे फेकायचं नाही आपल्याला. हे आता ढाकून आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया.
आता हे जे राहिलेलं वरचं गाळ आहे तर ते आपल्याला फेकून द्यायचं नाही, कितीतरी पटीने त्याच्यामध्ये प्रोटीन अजून पण शिल्लक आहे, तर ते आपल्याला काढून घेतल्यानंतर एका डब्यामध्ये ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये.
आपल्याला जेव्हा जेव्हा लागेल तेव्हा आपण हे वापरून टाकायचं. हे बघा, हे आता हे मस्त आपण दूध काढून घेतलेलं आहे याच्यातून. आता हे आपण गरम व्हायला ठेवून देऊया.
आणि जेव्हा आपल्याला किंवा चपाती, आता चपाती रोजच करतो आपण, चपातीच्या पिठामध्ये किंवा आपण एखादं दुसरं किंवा कसलंही पीठ भिजवू त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि त्याचा म्हणजे एकदम थोडं थोडं घ्यायचं.
दे दुसरं.
नाहीतर मग आपण समजा पराठा बनवतोय तर त्याच्यामध्ये पनीर वगैरे आपण दुधाचं पनीर घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स करायचे, भाज्या वगैरे मिक्स करायचं, असंही पराठा बनवू शकतो त्याचा. त्याचबरोबर आपण त्याचे कटलेटही मस्त होतात. कटलेटसाठी आहे ना आपण तो जो सोयाबीनचा जो आपण चोथा बाजूला ठेवला आहे तो, आणि त्याच्यामध्ये जे बटाटा घालायचा आणि भाज्या हव्या त्या घालायच्या, मस्त असे कटलेट पण तयार होतात. तर या पद्धतीने. आणि हा मिल्क आहे ना गरम झाला ना की आपण चहाची गाळण घ्यायची, चहाच्या गाळणीने जे वरती गाल येतं ना तर ते काढून घ्यायचं आपल्याला, हे मात्र लक्षात ठेवायचं, कारण ते थोडंसं ना ठेवल्यानंतर ना त्याची चव वेगळी लागते. तर तसं न करता ज्यावेळेला उकळी येते, छान अशी उकळी आली की त्याच्यामधला आपल्याला जो गाल येतो ना फेसवरती, तो फेस काढून घ्यायचा आहे सगळा. नंतर मग कोणतीही अशी चव त्याची बिघडत नाही किंवा आपल्याला त्याची चव वेगळी अशी लागत नाही एवढी.
आपलं इथे दूध ना गरम होतंय, थोडंसं हलक्या हाताने त्याला हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला ना सोल्युशन तयार करायचं आहे. म्हणजे आपण हे दूध पनीर कशापासून बनवणार, काय टाकायचं त्याच्यात, तर इथे आपण घेतलेलं आहे व्हिनेगर.
तो जर ठेवला ना तर खूप असा तुरटपणा येतो त्याला. तर त्याच्यासाठी आपल्या चहाच्या गाळणीने ना त्याच्यावरती जे सा
तर दोन ते तीन चमचे आपल्याला इतकं व्हिनेगर घ्यायचं आहे.
फेससारखं येतं ना ते ते काढून घ्यायचं आहे. आता इथे मी व्हिनेगर, व्हाईट व्हिनेगर आपला तो घेतलेला आहे दोन ते तीन चमचे, आणि त्याच्यामध्ये आपल्याला साधारण तीन ते तीन ते चार चमचे एवढं पाणी ॲड करायचं आहे.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे जर व्हिनेगर घेतला तर त्याच्यात चार चमचे इतकं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर हे आपण घेतलेलं आहे, साधारण अर्धी वाटी दोन्ही मिक्स करून घेतले.
तर हे पाणी ॲड करून आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि ह्याला एक उकळी काढून घ्यायचं.
आता तर असं काही नसतं की किती झालं पाहिजे किती नाही, हे मिक्स करून घ्यायचं.
तर मी इथे मसाला टोफू बनवते, तर त्याच्यासाठी थोडीशी उकळी काढायची, त्याच्यातून मी गाळणीने काढून घेतलं आणि मग इथे आपल्याला कोथिंबीर घालायची आहे.
आता आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपण मसाला टोफू बनवतोय, तर त्याच्यासाठी ना मी इथं कोथिंबीर वापरणार आहे,
कोथिंबीर घातल्यानंतर तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता, याच्यामध्ये मिरची घालू शकता.
जिरं वापरतोय आपण ह्याच्यामध्ये.
मी थोडंसं जिरं घातलं आहे आणि थोडंसं घरी तयार केलेलं चिली फ्लेक्स वापरले आहे.
आता इथं चिली फ्लेक्स आपल्याला वापरायचं आहे, तर ते याचं प्रमाण तुम्ही वापरू शकता, कमी जास्त.
तर ते पूर्ण लाल मिरचीसारखं वाटते, तर मिक्सरमध्ये थोडंसं बारीक झालेलं आहे.
मी इथं थोडंसं वापरलं आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने आपण चिली फ्लेक्स वगैरे, आणि हे पहा मी पहिलं ना एक काढून घेतलं होतं, आता मी तुम्हाला ते दाखवते आहे.
तर आपण ना याच्या आधी मस्तपैकी गाळून असं त्याच्यावर जो फेस असा आलेला असतो ना, म्हणजे आत्ताच नाही पण ह्याच्या आधीचा जो आलेला होता ना, तर तो फेस आपण काढून घेतला आणि दूध आता आपण छान उकळून घेतला आहे.
आणि हे असं काढून घ्यायचं आपल्याला पूर्ण. आणि मग हे आपलं जे उखळे आलेले आहे ना तर ते तसं फेस काढलं ना की छान आपण
तर इथे मस्त असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यावर येणारा जो फेस आहे ना तो काढून टाकायचा मेन म्हणजे पहिला.
जे कोथिंबीर वगैरे घालते ना त्या घातल्यानंतर मग काढायला गेलं की पूर्ण ते फेसामध्ये कोथिंबीर येऊन जाते.
आणि आता ह्याच्यामध्ये
तर पहिलं काढून घ्यायचं आणि मग हे आपल्याला हे करून घ्यायचं.
ते पहा हलक्या हलक्या हाताने मी मगासपासून हे सोल्युशन घालून घेतलेलं, तर चालू करायचं राहून गेलं.
आता इथे काय झालं, मी ज्या वेळेला व्हिनेगर ओतलं त्यावेळेला माझ्या लक्षात आलं नाही माझं व्हिडिओ बंद आहे का चालू आहे, आणि मी ओतलं आणि मग लक्षात आलं की मी व्हिडिओ चालू केलं नाही.
हे बघा आता हे फुटलेलं आहे, नाही तर आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त काही आणि ह्याला जास्त सोल्युशन लागत नाही आहे, थोडंफार इतकं ठीक आहे.
तर ते व्हिनेगरचं पाणी होतं ते मी पूर्ण ओतलं होतं आणि तेवढं लागत नाही जास्त, कारण ते आपण दूध फाडायला जेवढं लागतं ना व्हिनेगरने पाणी आपण सोल्युशन बनवलेलं तेवढं हे टोफूला फोडायला लागत नाही.
आता हे फुटलेलं आहे, आता हे काढून घ्यायचं. तर एक इथं पातेलं घ्यायचं, त्याच्यावर असं पातेलं आहे, त्याच्यावर हे जे कॉटनचं कापड, आणि आता हे जे आपण बनवलं आहे ना पनीर, तर
त्याच्यामध्ये मी एक दोन चमचे टाकले ना, बाकीचं मी ठेवून दिलं बॉटलमध्ये.
छान असं फुटलेलं आहे.
आणि ते टाकल्यानंतर ते आहे ना पटकीने थोडा वेळ सोडलं ना तर ते पटकीने फुटायला सुरुवात झाली, म्हणजे असं नाही की वेळ लागला.
थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला, धुवून घ्यायचं, कारण जे आपण विनेगर वापरलं ना त्याचं त्याच्यामध्ये पाणी
आता इथे मी आपण एका चाळणीवरती काढून घ्यायचं आणि सुती कापड तर जाडच वापरायचं आहे त्याला. आणि त्याच्यानंतर मी इथं दूध वगैरे सॉरी पाणी घातलं आणि धुवून घेतलं, कारण आपण विनेगर वापरलं आहे तर त्याचा थोडासा वास नाही राहिला पाहिजे त्याला, म्हणून मी इथं पाणी ओतून धुवून घेतलेलं आहे.
मिक्स करून घ्यायचं. आता हे पटकीने आहे ना असं घट्ट व्हायला लागतं, तर त्यामुळे आपण हे पटकीने याचा गोला तयार करून घ्यायचा
आता हे आपल्याला छान असं घट्टसर पिळून घ्यायचं आणि पटपट करायचं.
या पद्धतीने.
जर आपण पटकीने नाही ना करायला घेतलं, थोडासा वेळ सोडून दिला तर ते ना असं चिवट कसं असं चिवीट एकदम रबर टाईप होतं आणि त्याला अशी काय सॉफ्टपणा नाही राहत आणि ते फुटायला सुरुवात होते.
हे पहा असं या पद्धतीने याच्यावरती आपल्याला हे सेटिंग करायचं आहे. या पद्धतीने आपण ह्याच्यावरती जड असं वजन ठेवून आपल्याला साधारण हे त्याला पाऊण तास म्हणजे
तर लगेच लगेच हे करून घ्यायचं आपण. जर आपण म्हटलं थांबा थोडंसं गार होतंय, थंड होतंय आपल्याला, तर तसं करायला गेलं तर ते खूप हे होऊन जातं.
चाळीस मिनिटे तरी इतकं आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे असंच. हे पहा आता आपण पाहणार आहोत, तर
त्यासाठी या पद्धतीने करून घ्या. नंतर मग आपल्याला साधारण एक तासभर तरी हे छान जड असं वस्तू ठेवून ठेवून द्यायचं आहे मस्तपैकी.
हे आपण काढून पाहूया. इथे काय आपण गाठ वगैरे नाही मारले,
हे पहा या पद्धतीने हे ठेवून द्यायचं आणि मग हे एका तासानंतर पहा किती मस्त असं आपला टोपो तयार झालेला आहे.
तर मस्त आपला पनीर तयार आहे.
तर तो तुम्ही जाडे जाड साईजचा किती हवा नको तेवढा बनवू शकता.
हे पहा मस्त असा आपला हाय प्रोटीन असा पनीर टोफो
तर इथं तयार झाल्यानंतर मी तुम्हाला तो दोन भाग करून दाखवणार आहे कसा दिसतो.
कट करून पाहूया आपण.
आणि मस्त असा पण झटपट केला त्यामुळं कुठेही फुटत नाही आणि दिसायला पण मस्त लागतो, दिसतो पण मस्त आणि खायला पण मस्त लागतो.
हा किती मस्त दिसतोय पहा.
हो चला, असा हा आपला तयार आहे बिन दुधाचा पनीर. आपण दुधाचा वापर न करता इतका मस्त असा पनीर तयार करू शकतो आणि मस्त असं तयार होतो आणि सॉफ्ट म्हणजे मऊसूत पण असतो एकदम, असं टणक किंवा हार्ड टाईप होत नाही तो, मस्त असा पनीर होतो.
हे पहा मस्त असा आपण टोफो बनवलेला आहे, एकदम भारी आहे दिसायला पण. नमस्कार, आपण सॉफ्ट असा मस्तपैकी आपण ना पहा असा आपण ना एक मस्त असा टोपो पाहणार आहोत.
पहा तुम्हीच किती मस्त असा पनीर झालेला आहे सॉफ्ट असा. एक तासभर ठेवला ना तरी तयार होतो लगेच.
तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. मसाला टोपो बनवलेला आहे आपण, तर रेसिपी पूर्ण पहा आणि पूर्ण असा मस्त असा आपल्या मुलांना असंच तुम्ही देऊ शकता किंवा बनवून असा मसाला फ्राय करून ठेवून मुलांसाठी आपण देऊ शकतो.
हो जायचं चला. तर या पद्धतीने तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण करा, कारण सोयाबीनमध्ये खूप असं प्रोटीन वगैरे असते. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांना करून देऊ शकता.
कोणी कोणी पाहिलं आहे असं मसाला टोफो, तर घरी कोणी कोणी बनवलं आहे, मस्त लागतो आणि हाय प्रोटीन आहे.
तर चला आपण भेटूया. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही पण बनवून पहा आणि तुम्हाला पण आवडलं तर तुमच्या पण मित्रपरिवारावर शेअर करा आणि त्यांनाही बनवायला सांगा, त्यांनाही त्यांच्या मुलांना घरच्यांना सगळ्यांना खायला द्यायला सांगा.
तर नक्की पूर्ण व्हिडिओ आहे ना Reshma Kitchen रेसिपीवरती जाऊन पहा. मस्त असा असा मी मसाला टोफो बनवला आहे. तर कोणाकोणाला आवडतो
खूप मस्त असते शरीरासाठी तरी. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
पनीरपेक्षाही हे खूप बाहेरून आपण आणतो ना त्याच्यापेक्षा आपल्याकडं.
बाय बाय. आणि व्हिडिओ पूर्ण.